S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चंदगड तालुक्यातील कळसगादे येथे सापडला किंग कोब्रा. कळसगादे येथे बारा फुटी किंग कोब्रा आढळल्याची घटना रविवारी घडली. यामुळे ग्रामस्थासह वन विभागाची भिंबेरी उडाली होती. किंग कोब्रा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. मात्र वन विभागाने त्याला सिथापीने पकडून कोणतीही इजा न करता जंगलात सोडलं. रविवारी कळसगादे येथे किंग कोब्रा असल्याची माहिती मिळताच मुख्य वनरक्षक रामानुज व उपवनरक्षक जी गुरुप्रसाद यांनी पाहणी केल्यानंतर आर आर टी व पार्ले येथील हत्ती हकारा गटाच्या मदतीने त्याला पकडून कोणतीही इजा न करता परत जंगलात सोडलं. यावेळी वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदीप सुतार, वनपाल जी आर डिसुजा, बी आर भांडकोळी, एस जे नागवेकर, वनरक्षक प्रकाश शिंदे, के जी कातखडे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.